पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
यंदाही महाराष्ट्रातील मानाची असलेली भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या वतीने डोंबिवलीतील बाजीप्रभू चौकात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी दहीहंडी पथकांचा उत्साह दिसून येत आहे. रवींद्र चव्हाण स्वतः यासाठी उपस्थित राहून गोविंदा पथकांचा उत्साह वाढवत आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच हिंदू संस्कृती जपण्याचं काम करत असून गेली वर्षानुवर्षे भाजपा डोंबिवली शहर उत्साहात दहीहंडी सण साजरा करत आहे. या ठिकाणी फक्त पाच थरांची दहीहंडी असून सुरक्षेचे सर्व उपाय या ठिकाणी पाळले जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल सुरू करत असून यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे, म्हणून येणाऱ्या काळात आपणच महाराष्ट्राचे शिल्पकार होऊया हा संदेश या ठिकाणी देण्यात येतो. महायुतीच्या वतीने हिंदू सणांवरील सर्व निर्बंध हटवण्याचे काम केले असून गोविंदा पथकातील प्रत्येक गोविंदांना इन्शुरन्स देण्याचं काम देखील सरकारनं केलं असल्याची माहिती यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी दिली.
शहर नेहमीच हिंदू संस्कृती जपण्याचं काम करतं. गेली वर्षानुवर्ष हा दहीहंडीचा सण जो आहे भारतीय जनता पार्टी डोंबिवली शहर हे अति उत्साहामध्ये साजरं करते. पाच थरांची फक्त दहीहंडी इथे असते. सेफ्टीचे पूर्ण नॉर्म्स पाळले जातात आणि प्रत्येक वेळेला युवकांना एक संदेश देण्याचं काम केलं जातं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं असणारं महायुतीचं सरकार हे ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करताय. यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपणच महाराष्ट्राचे शिल्पकार होऊया असा युवकांना संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून आपण देतो. आपल्याला माहित आहे की सामान्यांचं, जनसामान्यांचं सरकार म्हणून महायुतीचं सरकार ओळखलं जातं. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सामान्य जनतेला आवश्यक असणारे प्रत्येक विषय हे करण्याचं काम करतात. हिंदू सणांना विशेष असं प्राधान्य कसं देता येईल, त्यांच्यामध्ये ज्या अटी शर्ती पूर्वी लागल्या गेल्या होत्या त्या काढण्याचं काम केलं गेलं आहे. आणि विशेष म्हणजे इन्शुरन्स या सगळ्या गोविंदा पथकामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला इन्शुरन्स देण्याचं कामही झालं. धन्यवाद.